पुन्हा एकदा निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा आरक्षणासाठीचा आपला जो लढा आहे त्याची पुन्हा एकदा आपण तयारी करताय.
हाय प्रीतम आहे हो, राहू दे अभिषेक.
आज आई भवानीचा आशीर्वाद घेतला, तर विठ्ठलांचा आशीर्वाद घेणार आहात. काय नेमकी भूमिका आहे, कशा पद्धतीनं सगळे वाटचाल असणार?
मी फक्त दर्शनासाठी आलोय, बाकी काय नाही. असलं तर मी बोलत असतो, मी लपवून ठेवत नाही काय. मी मलाही माहीत नव्हतं की मी दर्शनाला चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं, कारण आम्ही सांगितलंच नव्हतं. परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी, आरक्षणासाठी ते घेणार आहे. सामूहिक आमरण उपोषण होणार आहे.
आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही, खरं तर सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही, काळजी हो मुख्यमंत्री आहेत, याकडे कशा पद्धतीनं बघता अजून सरकार?
नाही होईल ना, ते केल्याशिवाय दम खाते नाही. इतके खटाटोप काय का ते ते येणार, कोणीतरी येतेनच, आम्ही बी येणार, पुन्हा उपोषण करणार, आम्ही सोडणार नाहीत. बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं, मुंबईतसुद्धा होऊ शकतं. सामूहिक तसं तर फायनल आहे आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं, घराघरातले मराठे हे आंतरवालीतच येणार आहेत हे सामूहिक उपोषणाला, पण मुंबईसुद्धा होऊ शकतं.
दादा, तुम्ही म्हणत देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट अडवली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस वगैरे अनेकदा म्हणतात, तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा वर्तवली जाते. ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळी?
कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राज्यात. हा, कोणी पण येऊ दे, आम्ही सज्ज आहेत ना, कोणी पण येऊ दे, आरक्षण घेणार ओबीसीतूनच. हा, पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही, म्हणून तर सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीला लावलं आहे आम्ही. ते फायनल आहे आमचं. पण मराठ्यांचा बी लय आग्रह आहे मुंबई, एखाद्या मुंबईसुद्धा होऊ शकतं.
दादा, अ- अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत, त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे, काय सांगाल?
नाही त्यांनाच नाही, नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसीसुद्धा मराठ्यांनी निवडून दिले. त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागणार नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत. कारण तुमचे लेकरं आता मोठे झाले, तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात, आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो.
दादा, आपण आता सामूहिक पद्धतीचं घेणार असं म्हटलं, नक्की काय रूपरेषा असणार आहे? कारण यापूर्वी आपण स्वतः आमरण उपोषण केलं, आता सामूहिक उपोषणची रूपरेषा काय ठरली का किंवा काय?
आमरणच, पण घराघरातले मराठी आता अंतरवालीत एका जागेवर बसणार, गावागावात नाही बसणार कोणी. राज्यभरातले मराठी एका जागेवर येणार. मग ते दहा असले तरी बसणार, एक हजार असले तरी बसणार, एक लाख मराठी बसले तरी बसणार.
आमरण उपोषण.
शंभर टक्के अंतरवालीत होणार आणि ते ताकदीनं होणार आहे. पण तारीख सरकार झाल्याशिवाय नाही.
तारीख तारीख.
मग पुढं पुढं ढकली देईन पाहिले सर, हा ते लय चाबरे येते, हा ते लगेच पुढं पुढं ढकली देईन, ते सरकार नाही बनायचे लवकर. ते म्हणते याला मरू द्या आधी उपोषण, मग सरकार बनू. तो राष्ट्रपती राजवटलो, लय चाबरे येते. त्यामुळे त्यांची त्यांचं सरकार झालं की मी तारीख डिक्लेअर केलीच, पण बहुतेक मुंबईसुद्धा होऊ शकतं आमरण उपोषण. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.